नमस्कार, मी तुषार शेटे. देशात आणि राज्यात कोरोनाच्या नव्या लक्षणांमध्ये हृदयविकारांमुळे किंबहुना हृदयविकाराच्या झटक्यामुळे मृत्यू पावणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढू लागलेली आहे. हा हृदयविकाराचा झटका नेमका काय येतो हे आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ Dr. Vijay Surase यांच्याकडनं. विजय सर, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मुळातच कोरोनाचं टेन्शन सगळीकडे आहे आणि त्यातच आता हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण सुद्धा वाढू लागलेलं आहे. काय नेमकी याची कारणं आहेत?
नमस्कार तुषार. कुठलंही इन्फेक्शन, ते जीवाणू विषाणूने झालेलं इन्फेक्शन, व्हायरस असो बॅक्टेरिया असो, याच्यामध्ये एक प्रोसेस असतो, त्याला आपण म्हणतो इन्फ्लमेशन. आपली बॉडीची जी प्रतिकार शक्ती आहे शरीराची, इम्युनिटीच्या द्वारे जी प्रतिकार शक्ती आपल्या बॉडीमध्ये उपस्थित असते, ही प्रतिकार शक्ती म्हणजे आपल्या बॉडीमध्ये असणाऱ्या ज्या सेल्स असतात, protective cells, white blood cells, platelet, R B Cs, ह्या रिक्रूट होतात इन्फेक्शनच्या विरोधात फाईट करण्यामध्ये. कधी कधी इन्फेक्शनच्या विरोधात व्हायरसेस आणि बॅक्टेरियावरती अटॅक करण्यामध्ये आपल्या सेल्स देखील मृत पावतात आणि जास्त संख्येने मृत पावल्यास एक चिकटपणा, चिकट द्रव, केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये यांचा प्रादुर्भाव जास्त होतो. त्याच्यामुळे ह्या स्टिकीनेसमुळे ब्लडचे क्लॉट फॉर्म होतात. आता आपण ऐकतोय सायटोकाइन स्टॉर्म. सायटोकाइन स्टॉर्म म्हणजे काय आहे की आपण समजा एखादं वाहन चालवत असो आणि त्या वाहनावरती आपण आपला ताबा जर सुटला, ऍक्सिलरेटरचा पाय जर काढला नाही, ते वेगाने धावतं आणि ऍक्सिडेंट होतो आणि आपलंच नुकसान होतं. तसं हे इम्युन इन्फ्लमेटरी फ्लेअरअपमध्ये इम्युनिटी एवढी जास्त वेगाने धावते की त्याच्यामध्ये क्लॉट्स निर्माण होतात आणि आपल्या शरीराच्या पेशींचं नुकसान होतं आणि याच्यामुळे क्लॉट्स निर्माण झाल्यामुळे आपल्याला अटॅक येतात. आता हे क्लॉट्स हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये, नाभींमध्ये होऊ शकतात, मेंदूच्या नाभींमध्ये होऊ शकतात, हातापायांच्या नाभींमध्ये होऊ शकतात आणि कुठेही झाल्यास हे घातक ठरू शकतात, जीवाला, आपल्या जीवावरती बेतू शकतात, मृत्यूही होऊ शकतो याच्यामध्ये. पण प्रत्येकालाच होतो असं नव्हे.
शकतो असं म्हणतोय आपण, पण आता जो नाशिकमध्ये कोरोनाचा नवा स्ट्रेन आढळून आलेला आहे, किंबहुना जी नवी लक्षणं दिसून आलेली आहेत ती जास्त चिंता वाढवणारी आहेत. नेमकी ही लक्षणं काय आहेत, जे रुग्ण आहेत त्यांना काय त्रास झालेला आहे, तसे रुग्ण हे डॉक्टर शब्बीर इंदोरवाला यांच्याकडे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमक्या रुग्णांना काय त्रास होतो आहे. डॉक्टर शब्बीर, जे रुग्ण आलेले आहेत त्यांच्या नाकात, घशात किंबहुना डोळ्यात जखमा झालेल्या आहेत, नेमका काय तुम्हाला याच्यामध्ये फरक दिसून आलाय? हा कोणता नवा स्ट्रेन आहे की नवीन काही आजार दिसून आलेला आहे?
नाही, हा आजार खरं जुनाच आहे. ह्याला म्युकोरमायकोसिस म्हणतात आणि हा आजार आम्ही वर्षातनं एखादा वेळेला किंवा दोनदा असे बघायचो. दुर्दैवाने ह्या पॅन्डेमिकमध्ये जवळजवळ आम्ही दिवसाचे चार पाच असे रुग्ण बघत असतो आणि मी एकटाच बघतो तसं नाही, पण सगळेच ई एन टी सर्जन्स तसे बघतात.
हा आजार नाकात सुरू होतोय, सायनसिसमध्ये जातो, सायनसिसमधनं पसरून तो दातात जातो किंवा डोळ्यात जातो, डोळ्यातनं पसरून तो आजार मेंदूत जात असतो. अत्यंत घातक स्वरूपाचा हा आजार असल्यामुळे इनव्हेरिबली उपचार जर झाला नाही तर पेशंट मृत्यू पावतो. उपचार जर लवकर सुरू झाला तर सुदैवाने ह्याला पेशंटला वाचवता येतो किंवा त्याचा आंधळेपणाही वाचवता येऊ शकतोय. म्युकोरमायकोसिस ह्या आजाराचं नाव आहे आणि हा फंगस किंवा बुरश बुरशीमुळे हा आजार होत असतो.
सर, जसं तुम्ही म्हणतायत की फंगस किंवा बुरशीमुळे हा आजार होतोय, म्हणजे एकीकडे आपल्याकडे व्हायरल अटॅक होतोच आहे, दुसरीकडे आता बॅक्टेरियल अटॅक सुद्धा होताना दिसतो आहे. मात्र या कोरोनाच्या पॅन्डेमिकमुळे या म्युकर मायकोसिसचे पेशंट जे आहेत ते वाढू लागलेले आहेत का?
करेक्ट करेक्ट हां,
आणि पुन्हा एकदा कोरोनाच्या सोबतीनं हा नवीन जो त्रास व्हायला लागलेला आहे, ते रुग्ण वाढतायत, ते किती जीवघेणे ठरू शकतायत?
अत्यंत झटापटीने हे रुग्ण वाढतात, खूपच जास्त प्रमाणात झालेलं आहे. आणि ह्याला लागणारं जे औषधं असतात म्हणजे एम्फोटेरेसिन बी नामक औषध आहे, हे एकमेव औषध आहे जे ह्या औषध ह्या आजाराला लागतं आणि ते औषधही आता मिळत नाहीत बार मार्केटमध्ये अजिबात, म्हणजे ब्लॅक मार्केटिंग सध्या त्याचीही चालू आहे आणि पेशंटला ते प्रोक्युअर करायलाही खूप त्रास होतोय.
अगदी सर, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं पेशंटला त्याचा प्रचंड त्रास होतोय. मी पुन्हा एकदा जातोय Dr. Vijay Surase यांच्याकडे. सुरासे सर, मगाशी आपण सायटोकाइन स्टॉर्म बद्दल बोलत होतो, आता रेमडेसिवीरचा प्रचंड वापर होऊ लागलेला आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार वारंवार म्हणतं आहे की रेमडेसिवीरचा वापर करू नका. त्याचबरोबर रेमडेसिवीर कधी वापरायचं, कुठल्या दिवशी वापरायचं आणि कशा पद्धतीनं वापरायचं त्याचे सुद्धा नॉर्म्स जे आहेत ते टास्क फोर्सनी तयार केलेले आहेत. मात्र सर्रासपणे त्याचं उल्लंघन होताना दिसतंय. अनेक डॉक्टर अगदी म्हणजे R T P C R test नंतर जो आपण त्यांची लंगची जी टेस्ट करतो त्या टेस्टचा स्कोर हा आठच्या खाली जरी असेल तरीही त्यांना रेमडेसिवीर घ्यायला सांगतायत. म्हणजेच डॉक्टरांकडनं नॉर्म्सचं उल्लंघन होतंय, त्याचा त्रास रुग्णांना होतोय का? आणि त्याचबरोबर रेमडेसिवीरच्या सोबतच जे ब्लड थिनर द्यावं लागतं त्याचे जर प्रिकॉशन्स घेतले नाहीत तर पुन्हा एकदा हार्ट अटॅकचं प्रमाण वाढेल का?
रेमडेसिवीर तुम्ही आता बरेच प्रश्न विचारले, एक एक मुद्दा आपण घेऊ अगदी थोडक्यात. रेमडेसिवीर हे F D A approved antiviral injection आहे. दुसरं कुठलंच औषध अँटीव्हायरल कोविडच्या विरोधात आतापर्यंत उपलब्ध नाहीये. आणि आपलं भारतीय पॉप्युलेशन किंवा जगभरातलं पॉप्युलेशन इतकं पॅरानॉइड झालंय की आपण रेमडेसिवीर घेतलं नाही तर आपल्याला मृत्यू येईल, आपण सिरियस होऊन जाऊ, या भीतीने ऍक्च्युली हे अँटीव्हायरल मेडिसिन घेत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी असं गणपती दूध पेल्यासारखी आपली हिस्ट्रिकल हिस्टरिकल पॉप्युलेशन आहे भारतामध्ये. त्या स्वरूपाचं तुम्हाला एकोणीसशे पंच्याण्णवची घटना आठवत असेल की भारतात हा गणपती दूध प्यायला लागला आणि पूर्ण भारतातलं दूध संपलं. तसं हे रेमडेसिवीरचं झालं आहे की याचा स्टॉक खरं म्हणजे एवढ्या प्रमाणात नाही की पूर्ण भारतीय पॉप्युलेशनला रेमडेसिवीर पुरेल, पण निश्चितच रेमडेसिवीर जर सिरियस रुग्णांना द्यायचं असेल तर तेवढा स्टॉक आपल्याकडे आहे होता. पण काय झालं शेवटी काही लोकांनी ज्यांना गरज नाही त्यांनी घेतलं आणि काही लोकांनी डांबून ठेवलं आणि हे याच्यातलं औषध जे ज्यांना मिळालं पाहिजे त्यांना मिळालं नाही. रेमडेसिवीर पहिल्या चार ते पाच दिवसात देऊ नये. फिफ्थ टू सेव्हन्थ डे नंतर जर फिवर राहिला किंवा टॉक्सिसिटी राहिली ह्या आजाराची ते तेव्हा देण्यात यावं. हे घरी घेतलं जात नाही कारण हे एमपी व्हायलच्या फॉर्ममध्ये असे पावडर असते ती कॉन्स्टिट्यूट करून आपण सलाईनमध्ये द्यावं लागतं, त्यामुळे घरी घेऊ शकत नाही. हे इंजेक्शन जे असतं याचे पाच डोस किमान दिले जातात. पहिल्या दिवशी दोनशे मिलीग्राम आणि नंतर मग लागोपाठ शंभर मिलीग्राम चार ते पाच दिवस दिले जातं. पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी याची सुरुवात करतात. खूप उशिरा देऊ नये, इंजेक्शनचा फायदा नाहीये. काही रुग्ण अट्टाहास धरतात, दहाव्या पंधराव्या दिवशी ऍडमिट होतात आणि ते रेमडेसिवीरच्या बद्दल हट्ट धरतात. तर अशा रुग्णांना रेमडेसिवीरचा काहीच फायदा होत नाही. निव्वळ सलाईनच्या माध्यमातून गेलेलं पाण्यासारखं ते एक बॉडीमध्ये एक केमिकल जातं, मग त्यांना कुठलाही फायदा न होता. उलट त्याचे जे साईड इफेक्ट्स आहे, आता दुसरा प्रश्न जोडून तुम्ही विचारला साईड इफेक्ट, रेमडेसिवीर हे केमिकल आहे. हे केमिकल कॉम्पोजिशन शेवटी शरीरावरती कुठले तरी परिणाम करणारच, की जे आपल्या बॉडीसाठी नवखं केमिकल आहे. याच्यामुळे रक्तदाब कमी होणे, नाडीचा वेग कमी होणे, कधी कधी हे आपल्या शरीरात असलेले जे इम्युन नेटवर्क असतं त्याच्यासोबत एक काय म्हणतो आपण हॅप्टन म्हणून काम करतं आणि हॅप्टन म्हणून काम केल्यामुळे बॉडीमध्ये क्लॉट्स निर्माण होऊ शकतात. आता क्लॉट्स हे प्राथमिकता सायटोकाइन्स रिलीज झाल्यामुळे, इन्फ्लेमेटरी मार्कर्समुळे आणि कधी कधी मेडिसिन्स खूप जास्त प्रमाणात गेल्यामुळे त्याच्यासोबत जोडून स्टिरॉइड्स आणि इतर मेडिसिन गेल्यामुळे पण क्लॉट्स निर्मितीचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे आम्ही डॉक्टर्स जेव्हा रुग्ण ऍडमिट होतात त्या रुग्णांना जे बेडमध्ये दाखल झालेले असतात, ज्यांना आयव्ही इंजेक्शन चालू असतात, त्यांना रक्त पातळ ठेवायचं औषध देतोच. सुरुवातीला इंजेक्शनच्या स्वरूपात एनॉक्सापॅरिन किंवा डॅल्टेपॅरिन किंवा कुठलं तरी इंजेक्शन जे रक्त पातळ ठेवतं ते देतो. आणि काही रुग्ण जेव्हा ते मोबाईल होतात, बेडच्या बाहेर निघतात, खाटेच्या बाहेर जेव्हा फिरायला लागतात, तेव्हा त्यांना टॅबलेटच्या स्वरूपात आम्ही रक्त पातळ ठेवायचे औषध देऊन त्यांना सुटी देखील करतो. सुटी केल्यानंतर जवळपास चार ते पाच आठवडे रक्त पातळ ठेवायचं आपण औषध सांगतो. वेगळी वेगळी औषधं उपलब्ध आहेत. रिव्हारॉक्साबॅन नावाचं एक औषध आहे, ॲपिक्साबॅन नावाचं एक औषध आहे, डायबिगॅट्रन नावाचं एक औषध आहे. ही औषधं आपण पेशंटचं, रुग्णाचं वय आणि त्यांचे इतर कोमॉर्बिडिटीज बघून ठरवतो की या रुग्णाकरिता कुठलं औषध उपयुक्त आहे. कुठेही क्लॉट झालं तर ते विघातकारी ठरू शकतो आणि ते टाळायचं ऍक्च्युली काम डॉक्टर्स हे करत असतात पहिल्या दिवसापासून, रुग्ण ऍडमिट झाल्यापासून.
अगदी खरं सर, डॉक्टरांचं काम सुरू आहे, मात्र जेव्हा जेव्हा कॉम्प्लिकेशन्स होतात त्या कॉम्प्लिकेशन्स आपण थांबवू शकत नाहीयेत आणि असेच काहीसे कॉम्प्लिकेशन नाशिकमधल्या सुद्धा पेशंटमध्ये बघायला लागलेले आहेत, त्याविषयी सुद्धा आपण जाणून घेणारच आहोत. मात्र आपल्याला एक छोटीशी विश्रांती घ्यावी लागते, एक छोटासा ब्रेक आपल्याला घ्यावा लागतोय. ब्रेक नंतर पुन्हा एकदा मी डॉक्टर शबीर इंदोरवाला यांना प्रश्न विचारणार आहे. सुरासे सर तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतो आहोत साईड इफेक्ट या विषयाची. रेमडेसिवीर इंजेक्शनचे साईड इफेक्ट्स काय आहेत याबाबत आपल्याला तज्ज्ञ Dr. Vijay Surase मार्गदर्शन करत होते. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण म्हणाला होतात की रक्त पातळ करण्याच्या गोळ्या, त्याची औषधं, त्याचे इंजेक्शन्स अत्यावश्यक आहेत. मात्र पुन्हा एकदा ज्या लसी दिल्या गेलेल्या होत्या केंद्र सरकारकडनं, सुरुवातीला पहिल्या लसीचा डोस आणि दुसरा डोस याच्यामध्ये एक महिन्यांचं अंतर ठेवलेलं होतं. मात्र त्यामध्ये तुमच्याच मेडिकल भाषेतली जी संज्ञा आहे डिम्पल इन पिंपल रिॲक्शन, he reaction अनेकांमध्ये होताना दिसली. त्यानंतर त्यांचे हार्ट अटॅकमध्ये रूपांतरित होताना दिसलं आणि त्यानंतर पेशंट यांचा मृत्यू होत होता. नेमकं याच्यातलं तथ्य काय आहे?
वॅक्सिनेशनमुळे मृत्यू होतो हे भाकीत काढणं फार म्हणजे कठीण आहे. तसं आजारामुळे निश्चितच मृत्यू होतात, आपण हे बघत आहोत, आणि कोणी याच्यापासून बचावले कोणी बचावले नाही. मात्र वॅक्सिनमुळे जे होणारे मृत्यू त्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि मी तर म्हणेल की अगदी फार क्षुल्लक प्रमाणात झाली असेल घटना अशी. कुठल्याही वॅक्सिनमध्ये एक ॲनाफायलेक्सिस किंवा ॲनाफायलेक्टिक रिॲक्शन अशी होऊ शकते जी त्वरित अर्ध्या तासात एक तासात रुग्णाचा मृत्यू होते, ही कुठल्याही वॅक्सिनमध्ये होऊ शकते. नंतर जे काही इम्युनिटी ऍक्टिव्हेट झाल्यानंतर जे काही रिस्पॉन्सेस बॉडीचे असतात ते सर्वसाधारण स्किन रिॲक्शन पासून, रेडनेस, सोरनेस पासून, फिवर आणि एक dangerous response in the form of clotting या स्वरूपाचे प्रेझेंटेशन दिसतात. मात्र जेवढी जेवढी सिव्हिअर आपण रिॲक्शनच्या बद्दल इतका बाऊ करतो तेवढ्या संख्येने एवढी रुग्ण आढळत नाही. त्यामुळे आजारापासून स्वतःचं जर रक्षण करायचं असेल तर वॅक्सिन घ्यावी, कारण आजार हा आपले चान्सेस कोविड न्यूमोनिया किंवा त्याच्या कॉम्प्लिकेशन्स न होणे याच्यापासून आपलं बचाव करण्यासाठी वॅक्सिन आणि हे हॉस्पिटलमध्ये दिले गेलेले उपचार सोडून दुसरं आपल्या हातात काहीच नाहीये. आता कोविडमुळे, इन्फेक्शनमुळे झालेला आजार यापेक्षा आजार टाळण्याकरिता ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतात त्यामध्ये प्रामुख्याने आपली जी जी केअर घेतली जाते त्यामध्ये व्हॅक्सिनेशन हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. दोन व्हॅक्सिनमध्ये सहा ते आठ आठवड्याचं अंतर ठेवणं गरजेचं आहे. पण हा बाऊ बिलकुल बाळगू नये की व्हॅक्सिन
सर, माझा हाच मुद्दा होता, तुम्हाला दोन वॅक्सिनच्या मध्ये सहा ते आठ आठवड्यांचा गॅप महत्वाचा होता, मात्र सरकारनं तो आधी चार महिन्यांचा ठेवला होता, त्यामुळे अँटीबॉडी कॉम्प्लिकेशन्स हा सुद्धा एक मुद्दा होता का, याचं उत्तर मी तुमच्याकडनं जाणून घेणार आहे. पण त्याआधी जातोय नाशिकला डॉक्टर शब्बीर इंदोरवाला यांच्याकडे. सर, तुमच्याकडे जे पेशंट आलेले होते त्यांना जो त्रास झाला होता ते कोविड पॉझिटिव्ह पेशंट्स होते आणि त्यांना नेमका त्रास कसा झाला होता आणि तुम्ही जे औषध सांगितलं होतं ते औषध सुद्धा मार्केटमध्ये मिळत नाहीये, मग अशा परिस्थितीमध्ये या रुग्णांवरती उपचार करणं हे तुमच्यासाठी किती कठीण होऊन बसलेलं आहे?
हो, हे खरंच खरं आहे. ह्या जे रुग्ण असतात किंवा आहे त्यांना सगळ्यांना डाय कोविड झालेला आहे आणि त्यांना सगळ्यांना डायबिटीज आहे, त्यांना ब्लड प्रेशरही आहेत. आता कोविड झाल्यानंतर ह्या लो रुग्णांना फुफ्फुसमध्येही प्रॉब्लेम असतो, त्यांचं एस पी ओ टू खूप कमी झालेला असतो, ते अदरवाईज ऑल्सो सिरियस असतात. त्यांना नाकात एकदा म्युकोरमायकोसिस झालं की त्वरित उपचार करणं हा खूप महत्त्वाचं एकमेव वाक्य आहे की त्वरित उपचार होणं गरजेचं आहे, कारण की त्वरित जर उपचार झाला तर हे कंट्रोलेबल डिझीज आहे, उपचार नाही झाला तर हे घातक आहे. आजार सायनसेसमधून पसरून डोळ्यात जर गेलं तर डोळा काढून घ्यायला लागतं, सायनसेसमध्ये गेलं तर सायनसेस काढून घ्यायला लागतात, दातांमध्ये गेलं तर सगळेचे सगळी दातं काढून घ्यायला लागतात, मेंदूत गेलं तर अर्थात मेंदूत काढता येत नाहीत, मग माणूस मरण पावतो. ह्याला उपचारच्या स्वरूपाने एक तर एम्फोटेरिसिन बी म्हणून जे औषध आहे ते एव्हरेजली ह्या औषधाची किंमत दोन हजार रुपये असते, ते आमच्या पेशंटला तीन हजार किंवा चार हजार रुपयेमध्ये मिळते किंवा पाच हजार रुपयेमध्ये मिळते. आणि व्हेरी अनफॉर्च्युनेटली हे एक का दोन इंजेक्शनमध्ये होत नाहीत, हे कम जवळजवळ शंभर इंजेक्शन लागतात.
बापरे
म्हणजे पेशंटला जे औषध दोन लाख रुपयेमध्ये होऊन जात असतं ते चार ते पाच लाख रुपयेमध्ये होत असतं.
बापरे, भयंकर हा नवीन एक साईड इफेक्ट दिसून आलेला आहे.
आणि त्याशिवाय कोविडचा खर्च, त्याशिवाय ऑपरेशनचा खर्च.
मी पुन्हा एकदा जाणार आहे Dr. Vijay Surase यांच्याकडे. सर, आपण पाहतो आहोत की सुरुवातीपासनं ज्यांना कोमॉर्बिडिटीज म्हणजे हायपरटेन्शन आणि डायबिटीस होतं त्यांना कोरोनाचा धोका जास्त होता आणि आता डॉक्टर शब्बीर इंदोरवाला यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे का म्युकोरमायकोसिसचं प्रमाण हे डायबिटिक पेशंटमध्ये जास्त येत आहे, त्यामुळे आता हायपरटेन्शनच्या सोबतच ज्यांना डायबिटीस आहे त्यांना जास्त काळजी घेण्याची वेळ आलेली आहे का?
निश्चितच आता आपण सगळ्यांना ठाऊक आहेत की कोमॉर्बिडिटी ज्यांना जास्त त्यांना जास्त ह्या आजाराची लागण आणि त्याचा जास्त कॉम्प्लिकेटेड त्रास होऊ शकतो. हायपरटेन्शन, डायबिटीज, किडनी फेलियर, ज्यांचं डायलिसिस चालू आहे, ज्यांना हार्ट फेलियर झालेलं आहे, ज्यांना पेसमेकर आहे, ज्यांना पहिले पॅरालिसिस झालेलं आहे, असे रुग्णांना जास्त ह्या आजाराचे कॉम्प्लिकेशन घडतात आणि जीवावरती पण बेतू शकतं. आता हे डॉक्टर शब्बीर म्हणाले की व्हायरसचा अटॅक आपल्या डोळ्या आणि सायनसवरती होतोय. बेसिकली मला एक मुद्दा सांगायचा इथे की ही गोष्ट मी जर सांगितली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आमच्या मायक्रोबायोलॉजीच्या पुस्तकात सांगितलंय, लिहिलं गेलेलं आहे आणि आम्ही ते तो अभ्यासक्रमातून सगळेजण मेडिकल स्टुडंट आलेलो आहोत. हे सगळं विश्व जे आहे मायक्रोब्स आहे, हे सगळं साम्राज्य मायक्रोब्स आहे, आपण त्याच्यामध्ये एन्करेज केलेलं आहे. त्यामुळे बेसिक इन्स्टिंक्ट हे मायक्रोब्सची असणार आहे, जीवाणू विषाणूंची असणार आहे, त्यांना स्वतःला जिवंत ठेवण्याकरिता ते म्युटेशन करत राहणार आहे. म्युटेशन हे सतत होत असतात. डबल म्युटेशन, ट्रिपल म्युटेशन, वेगवेगळे म्युटेशनचे सबटाईप्स वेगवेगळ्या स्वरूपात व्हायरसला जिवंत ठेवण्यासाठी त्यांना मदत करतात. आणि आपण बघत आहोत की बॅक्टेरियाच्या विरोधात अँटीबायोटिक्स काम करत नाही म्युटेशनमुळे, अँटीव्हायरल सुद्धा काम करत नाही हे म्युटेशन्समुळे. त्यामुळे हे जे फंगल म्युकोरमायकोसिस जे होतं हे डायबिटीस आणि हायपरटेन्शन आणि इतर कोमॉर्बिडिटी असणाऱ्या रुग्णांमध्ये हे व्हायरल म्युटेशनमुळेच होतं असं नाही, पण इम्युनिटी प्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळे पण होऊ शकते. पण म्युटेशनमुळे व्हायरल व्हायरसला स्वतःला जिवंत ठेवण्याकरिता एका शरीरातून दुसऱ्या शरीरात गेल्यानंतर त्याला सेम स्वरूपाचं सिम्पटम्स निर्माण होतात, त्याची इम्युनिटी असून देखील सुद्धा, वॅक्सिन असून घेतली असून सुद्धा. वॅक्सिन आपण सगळ्या व्हायरसच्या विरोधात अजून जनरेट केलेली नाही. पॉलिव्हॅलंट वॅक्सिन्स आपण तयार करू, पुढे आणखी त्याच्यामध्ये बदल घडतील, नवीन नवीन व्हायरसचे सबटाईप्स वरती वॅक्सिन्स तयार होतील. पण सध्या जी उपलब्ध वॅक्सिन्स आहे ती फार उपयुक्त आहे आणि अनेक प्रकारच्या व्हायरसच्या सबटाईप्स वरती ही वॅक्सिन काम करते. त्यामुळे मी ते सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी वॅक्सिन नक्कीच घ्यावी, त्याचा अति बाऊ करू नये आणि ही वॅक्सिन नक्कीच तुमचं संरक्षण करणार आहे कॉम्प्लेक्स व्हायरल इन्फेक्शन आणि त्याच्या डिझीज प्रोसेस पासून.
अगदी खरे, वॅक्सिन हे महत्त्वाचं आहे, म्हणूनच केंद्र सरकार, राज्य सरकार राज्यातल्या देशातल्या प्रत्येक नागरिकांचं लसीकरण करण्यासाठी आग्रह धरतोय. आणि आम्ही पण तुम्हाला हाच मुद्दा सांगण्याचा प्रयत्न करत होतो की एकीकडे संकट जरी आलं असलं तरीही त्या संकटावरती उपाय दिसत आहेत. डॉक्टर शब्बीर इंदोरवाला, Dr. Vijay Surase यांनी तेच उपाय सांगितलेले आहेत. आपल्याला त्या उपाययोजनांची अंमलबजावणी करायची आहे आणि असं केलं तर आपण नक्कीच कोरोनावरती मात करू शकू. आणि जाता जाता पुन्हा एकदा न्यूज एटीन लोकमतचं आवाहन, जोपर्यंत तुम्ही मास्क घालत नाही तोपर्यंत तुम्ही सुरक्षित राहत नाही आणि तुम्हाला जर सुरक्षित राहायचं असेल, कोरोनावर मात करायची असेल तर तुम्हाला लस घ्यावीच लागणार आहे, मात्र त्यासोबत तुम्हाला मास्क सुद्धा घालावा लागणार आहे. वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा News18 Lokmat.